नमस्कार, Bhagyashesh warta या डिजिटल मीडियामध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी आमचे नांदेड येथील प्रतिनिधी अमोल बचुटे यांनी दिलेली अधिकची माहिती अशी की राज्यातील जिल्हा परिषदेची पहिली इमारत सीबीएसई शाळा वाघीत उभारणार आमदार बालाजीराव कल्याणकर. खाजगी इंग्रजी शाळेतून दिले जाणारे सीबीएसई पॅटर्नचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिक्षण जिल्हा परिषदेच्या शाळेतून मिळाले पाहिजे, यासाठीचा पहिला यशस्वी प्रयत्न आमदार बालाजी कल्याणकर यांनी केला असून नांदेड उत्तर भागातील वाघी येथे उभारल्या जाणाऱ्या महाराष्ट्रातील जिल्हा परिषदेच्या पहिल्या सीबीएसई शाळेच्या इमारतीचे आज बांधकाम भूमिपूजन सोहळ्याचे या ठिकाणी भूमिपूजन सोहळा करण्यात आलेला आहे. यावेळेस महंत 108 जीवनदास महाराज व त्यांच्यासह शिक्षक, पालकवृंद, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. आपण पाहू शकता, विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. यावेळेस आमदार बालाजीराव व इतर यांच्या
कार्यक्रम संपन्न होत आहे. तो यासाठी कुठल्याही राष्ट्राचं आणि समाजाचं भवितव्य घडायचं असेल तर ते केवळ शाळेत घडत असते, इतर कुठेही घडत नाही. आणि आज योगायोगानं सकाळी सकाळी आदरणीय कल्याणकर साहेबांचा, आमदार साहेबांचा मला फोन आला की एक सुंदर शाळेच्या वास्तूच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे, आपण यावं. आणि मी लगेच तयार होऊन इथं आलो आमदार साहेबांसोबत. या गावाच्या भविष्याला आणि भवितव्याला आकार देणारा हा उपक्रम आहे. आदरणीय आमदार साहेबांनी यासाठी 3.5 कोटी रुपयाची सध्या तरतूद केली आहे आणि यापुढच्या काळामध्ये लागेल तेवढा निधी देण्याचे त्यांनी मान्य केलेलं आहे. मला खात्री आहे की नांदेड जिल्ह्यातलीच नव्हे तर महाराष्ट्रातली एक सर्वोत्तम शाळा नव्हे, प्रयोगशाळा, विद्यार्थी भवितव्य घडवणारी अशी एक उत्तम शाळा या वाघीमध्ये निर्माण होणार आहे. आणि त्या माध्यमातून ग्रामीण भागाचा कायापालट करण्याचं स्वप्न आदरणीय आमदार साहेब आणि महाराष्ट्र शासनाचं आहे. या दोन्ही स्वप्नांना साकार करणारा हा कार्यक्रम होता. सारे गावकरी उपस्थित होते. गावकऱ्यांचीही विद्यार्थ्यांना शिकवण्याची जिद्द आणि जिव्हाळा आगळा वेगळा दिसला आम्हाला. आणि म्हणून जिथं पालक, शिक्षक आणि कल्याणकर साहेबांसारखे आमदार, पदाधिकारी या सगळ्यांचा असा समन्वय जुळतो, त्या गावाला सुंदर भविष्य असतं, भवितव्य असतं. अजून 5-10 वर्षानंतर महाराष्ट्राला दिशादर्शन करणारा सीबीएसईचा अभ्यासक्रम या शाळेमध्ये राबवण्याचं स्वप्न आहे गावकऱ्यांचं आणि एक उत्तम प्रयोगशाळा आणि क्रीडा संकुल असं आमदार साहेबांचं हे स्वप्न आहे. तर या स्वप्नाच्या माध्यमातून या भागाचा कायापालट, नांदेड जिल्ह्याचा कायापालट करणारा हा प्रकल्प आहे. आणि त्यासाठी मी आदरणीय आमदार साहेबांसह गावकऱ्यांचं अभिनंदन करतो, इथल्या शिक्षकांना शुभेच्छा देतो की एक उत्तम शाळा घडवा जी महाराष्ट्राला दिशादर्शक असेल आणि त्या माध्यमातून या महाराष्ट्राचं जे एक स्वप्न आहे आमचं, भारतामध्ये सर्वात प्रगत राज्य करावं, ते राज्य माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचं सगळ्यांचं आहे. ते स्वप्न साकार करण्याची आजचा कार्यक्रम ही प्रयोग शाळा होती किंवा प्रारंभ होता असं मला वाटतं. मी पुन्हा एकदा गावकऱ्यांचं अभिनंदन आणि आमदार साहेबांना धन्यवाद देतो आणि थांबतो.
आज या नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये वाघी येथे जिल्हा परिषद शाळेचे प्राथमिक, माध्यमिक यांच्या इमारतीचे बांधकामाचे भूमिपूजन या निमित्ताने आयोजित केले होते. या निमित्ताने या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती या यांचे गुरु जीवनदास बाराबाजी यांच्या हस्ते, तसेच आमचे नांदेडकर सर, तसेच सर्व पदाधिकारी, जिल्हा प्रमुख, सर्व या भागातील गावकरी मंडळी, सर्व माता भगिनी, सर्व विद्यार्थी या कार्यक्रमाला उपस्थित लावली. या निमित्ताने मी सांगू इच्छितो की आज जे भूमिपूजनचा कार्यक्रम आयोजित केला, त्या निमित्ताने या ठिकाणी भव्य दिव्य आपल्याला जिल्हा परिषद शाळेची भूमी इमारत उभी करायची आहे. या निमित्ताने आपल्याला जे याला वाघीचा शाळेला, जिल्हा परिषद शाळेला चांगला दर्जा देण्यासाठी मी 100% येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करणार आहे. तसेच या ठिकाणी जिल्हा क्रीडा स्कूल, तसेच चांगले चांगले रस्ते सुद्धा चांगल्या दर्जाचे या शाळेला येण्यासाठी, तसेच लाईटचं सुद्धा सोय नियोजन लावण्यासाठी, सोय करण्यासाठी मी येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करील. विद्यार्थी या शाळेतून, या मतदारसंघातून, नांदेड उत्तर मतदारसंघातून विद्यार्थी घडला पाहिजे आणि चांगले या शाळेतून विचार घेऊन गेला पाहिजे, कलेक्टर, डॉक्टर, अधिकारी झाला पाहिजे. या निमित्ताने माझा प्रयत्न राहील आणि या शाळेला जसं होईल तसं मूलभूत सुविधा पुरवण्याचा 100% मी येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करेन.
साहेब, सीबीएसई पॅटर्न आपण या शाळेत आणणार, महाराष्ट्रातली पहिली शाळा असेल.
आताच
महाराष्ट्राची पहिली शाळा असेल. मागच्या वेळेस आम्ही कुलकर्णी साहेबांनी या शाळेचे शिक्षक होते, मुख्याध्यापक, त्यांनी सुद्धा मला सीबीएसई पॅटर्नची मागणी केली आणि येणाऱ्या काळामध्ये मी अधिवेशन सुद्धा ही विषय मांडलेला आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिली शाळा अशी जिल्हा परिषद शाळेमध्ये सीबीएसई पॅटर्न चालू करण्याचा प्रयत्न करेल.
आताच एका जणांनी उल्लेख केला की आपण नांदेड जिल्ह्यातले पहिलेच आमदार आहात की एवढी मोठी भव्य शाळा आज उद्घाटन झालं आहे.
ही शाळा म्हणजे एक 25 गावाला या गावातले विद्यार्थी या शाळेमध्ये येतात. आजूबाजूचे 25 गावं हे अटॅच आहेत या शाळेला. त्या निमित्ताने ही शाळा भव्य दिव्य, नांदेडकर साहेब म्हणले तसं चांगली शाळा या ठिकाणी चांगल्या वास्तवमध्ये आपल्याला उभारायची. या शाळेला 5 एकर जमीन गायरान सुद्धा जिल्हाधिकारी कलेक्टर साहेबांनी सुद्धा दिलेली आहे. त्या निमित्ताने आपल्याला याला जास्तीत जास्त निधी 3 कोटी 15 लाख सध्या मंजूर आहे. येणाऱ्या काळात सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त या शाळेला निधी टाकण्यात येईल, प्रयत्न करेल. या शाळेला कसा विकास, या शाळेचा विकास, या शाळेतून विद्यार्थी घडले पाहिजे, या हेतूने आपल्याला चांगली शाळा चांगल्या दर्जाची वाघी येथे आपली शाळा जिल्हा परिषद शाळेत उभारायची.
या शाळेत 10 खेळ शिकवण्यात येणार आहे. नांदेड जिल्ह्यातील पहिली शाळा राहील.
सगळे विदेशी खेळ या शाळेमध्ये क्रीडांग स्कूल आपल्याला मान्यता आणायची आहे. त्याच्यामध्ये सगळे स्कूल कराटेचं नियोजन सुद्धा या मुलीला संरक्षण राहण्यासाठी हे सुद्धा आपल्याला प्रशिक्षण द्यायचं आहे. आणि या शाळेमध्ये जसे महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये खेळ असतात, तसे या शाळेमध्ये या 5 एकरमध्ये आपल्याला उत्कृष्ट चांगलं सुंदर स्टेडियम बनवायचे.